हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जर नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी इथं बनवले आहेत मटारचे पराठे. ते मी फक्त पराठे बनवले. तर ते बघा, मटारचे पराठे खूप मस्त लागतात, टेस्टी लागतात. तुम्ही करून पहा या पद्धतीने. तेल, जिरं आणि थोड्याशा लसणी घेतलेल्या आहेत, 5-6 लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या. आणि आम्हाला जायचं होतं बाहेर, त्यामुळं मी झटपट असे पराठे मुलांसाठी बनवून घेतले. आणि ते कुणीकडे जाणार ते पण दिसेल तुम्हाला. आणि इथे पाणी टाकलं, मटार जास्त असं कडक तेल होऊन द्यायचं नाही, कारण सगळीकडं उडतं ते तडतड. मग त्यासाठी पहिलं पाणी टाकून घ्यायचं आणि मग सगळे मटार घालून आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. ते शिजवून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण हटलं की इथे चाट मसाला वापरला आहे थोडंसं, मिक्सरमध्ये आपण बारीक करून घ्यायचं. आणि आपण रेग्युलर जसं चपातीला पीठ भिजवतो तसंच भिजवून घ्यायचं आहे. आणि याच पद्धतीने आपण हे झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. थंड झालं की ते पूर्ण थंड करून घ्यायचं. आणि मग इथे आपल्याला ही कणिक तशीच भिजवून घ्यायची. आपण रेग्युलर चपातीला भिजवतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला भिजवून घ्यायचे. आणि आता हे वाटून घेऊया आपण. कोथिंबीर घालायची थोडी. मस्त लागतात पराठे, या पद्धतीने करून पहा तुम्ही पण, आणि खूप टेस्टी असे. एक मिरची घातली मी थोडीशी, कारण मुलं खाणार आहेत त्यामुळे मी मिरचीचा वापर जास्त केला नाही, एकच मिरची वापरली. तर इथे आता आपण या पद्धतीने असे पराठे करून घेतलेले आहेत. पण मलाही तेवढ्यात बाहेर जायचं होतं म्हणून मी घाईघाईत पराठे केले आणि निघालो होतो आता आम्ही, कारण सुट्टी होती सोनाला 2 दिवस, तर आम्ही तिच्या मावशीकडं चाललो होतो. आणि हे पहा सगळेच चालले होते. सरचे पप्पा सकाळचे कामाला जातात ऑफिसला, तर त्यामुळे त्यांनी सकाळचे नेऊन सोडलं. मग एक रात्र राहिलो मस्तपैकी. आणि त्यांनाही मुलांची आवड आहे, कारण ताईची मुलं आता मोठी झाले आणि ही दोघं लहान आहेत, त्यामुळं कसे त्यांनाही वाटतं यावं म्हणून, त्यामुळं आम्ही जायचं ठरवलं. आणि मग पप्पा संध्याकाळी सकाळी गेले होते तिच्या ऑफिसला, त्यावेळेला घेऊन गेले आम्हाला आणि सोडलं. आणि त्याला मग आता आम्ही चाललो मावशीकडे. इथे शिवांची चालली होती गडबड गडबड चालली होती, कारण त्याला हवं तो उचलून, ते पण माझ्याकडून नको, त्याला हवे पप्पांकडून, कारण पप्पा नेत असताना पप्पाच हवे असतात, मी नको हवे असते. असं आमच्या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सकाळ सकाळ
हे आमचं गावरान जुगाड चूल. देखो कसं बनवलंय. पेटवलंय, खूप जण आहेत ना. बाहेर मस्तपैकी लाकडं पण आहे, मस्त विस्तव पेटलाय आणि त्याचे पाणी तापाय लावलंय सकाळ सकाळ.